जर तरच्या गोष्टीवर जाहीर बोलता येणार नाही, बॅकडोर चर्चा जाहीर कशी करणार?
पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी महापौर बीजेपीचा होईल.
राज्यात सध्या महापालिका निवडणूक निकालानंतर महापौर पदासाठी राजकीय पक्षांची जुळवाजुळव पाहायला मिळते. मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप शिवसेनेला धक्का देण्याच्या तयारीत असून ठाकरे गटाशी त्यांनी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्याचं लक्ष मुंबई महापालिकेच्या राजकारणाकडे केंद्रित झालंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेला महापौर पद मिळावं अशी मुंबईत शिवसेनेने मागणी केली आहे. तसेच भाजपने 89 जागांवर विजय मिळवला असून 29 जागांवर शिवसेनेला विजय मिळवता आलाय. त्यामुळे मुंबईत महापौर पदासाठी भाजपला शिवसेनेची मदत घ्यावी लागणार आहे. परंतु 2.5 वर्षांचा फॉर्म्युला यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोंडी केली आहे. असं असलं तरी फडणवीस यांनी शिंदेंना त्यांचाच डाव त्यांच्यावर उलटवण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधल्याची चर्चा आहे. मुंबई महापालिकेच्या महापौर पदावरून रस्सीखेच सुरू झाली असताना त्याचे पडसाद आता राज्यात इतर महानगरपालिकांमध्येही पाहायला मिळत आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं असून भाजपला 26 तर शिवसेनेला 15 आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला 4 जागांवर विजय मिळवता आलाय. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 34 आणि ठाकरे गटाला एकाच जागेवर विजय मिळवता आलाय. त्यामुळे काँग्रेसला नेस्तनाबूत करण्यासाठी महायुती म्हणून लढणारे पक्ष आता महापौर पदासाठी राजकीय खेळी करण्याच्या तयारीत आहेत. मुंबई महानगरपालिकेत महायुतीत बिनसलं तर कोल्हापुरातही याचा फटका महायुतीला बसू शकतो. त्यानुसार शिवसेना शिंदे गट राजकीय समीकरणाची जुळवाजुळव करत असून कोल्हापुरात काँग्रेससोबत जाण्याची शक्यता आहे. सोमवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना काँग्रेसचे विधान परिषद गटनेते satej patil यांनी बॅकडोरला सुरू असणारी चर्चा जाहीर करू शकत नाही असं वक्तव्य केलंय. या वक्तव्यामुळे कोल्हापूर महापालिकेत काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येण्याचे संकेत मिळत आहेत.
जर नाही केलं किंवा काही पुढं त्यांच्यामध्ये मतभेद झाले तर काँग्रेस त्यांच्यासाठी.
आता काय जर तरच्या गोष्टीवर जाहीर बोलता येणार नाही, बॅकडोर चर्चा जाहीर कशी करणार?
नाही,
आज त्याच्यावर मी बोलू शकत नाही.
आपण जसं या निकालानंतर असं वाटतं की जर भाजपाचे जर तेवढे नगरसेवक आले असते तर आम्हाला अप्रोच झाले असते, आम्ही त्यांना अप्रोच झालो असतो, महापौर पण त्यांना दिला असतं. जसं शिंदे सेनेचे जर काही नगरसेवक आपल्याला अप्रोच झाले.
बॅकडोर चर्चा फ्रंटवर कशी आणणार? अजून काय 2-3 दिवस अजून वेळ, अजून गॅझेट निघायचं आहे, महापौर पदाची तारीख निघायचं आहे, महापौरचं आरक्षण निघायचं आहे, फॉर्मेशन व्हायचं आहे, महापौर पदाचं आरक्षण निघलं पाहिजे, त्यात काय होतंय त्याच्यावर सगळ्या गोष्टी घडतात.
पाईपलाईन मध्ये
मुंबई महापालिकेच्या महापौर पदासाठी महायुतीत रस्सीखेच सुरू असताना पश्चिम महाराष्ट्रात भाजपचाच महापौर होईल असं ठामपणे भाजपचे नेते आणि राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil यांनी म्हटलंय.
कोल्हापूरमध्ये युतीच्या 45 जागा आल्या. जनसुराज्यची एक जागा ही माननीय विनय कोरेंना आम्ही आवाहन करतो की तुम्ही आमच्यावर जोडा. तर 41ला महापौर असतो, 46 जागा आमच्याकडे असतील, आम्हाला काही अडचण येणार नाही. इचलकरंजीमध्ये तर 34ला महापौर असतो आणि 46 जागा आल्या, वन वेज आहे. सांगलीमध्ये मात्र 39 39 झालेत, पण समोरच्या 41मध्ये अनेक जण मिळून 39, आमचे एकट्याचे 39. त्यातली एकनाथजींची शिवसेना बरोबर कशी येईल 2, अजितदादांची राष्ट्रवादी बरोबर कशी येईल 17, असं करून 39ला महापौर आहे, 40ला महापौर आहे, 58 जागा या महायुतीच्या होत्या, नॅचरल महायुती, म्हणजे आधी वेगळे लढल्या एवढं असं म्हणून ह्या भागातल्या तिन्ही. पुण्यामध्ये तर आम्ही वनवे आलो, 82ला महापौर आहे तर 119 आले. पिंपरीला आम्ही वनवे आलो, 64ला महापौर तर आमचे 88 आले. सोलापूरला आम्ही वनवे आलो, तिथे 90% जागा आमच्या आल्या. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी महापौर बीजेपीचा होईल, यात काही अडचण नाही.
भाजपकडून महापौर पदावर दावा सांगितला जात असताना कोल्हापुरात मात्र शिवसेना काँग्रेसशी हातमिळवणी करण्याच्या तयारीत आहे. मुंबईप्रमाणे कोल्हापुरातही महायुतीला बहुमत मिळवून देण्याचा सिंहाचा वाटा शिवसेनेचा आहे. कोल्हापुरात शिवसेनेला 15 जागांवर विजय मिळालाय तर काँग्रेसला 34 जागांवर. त्यामुळे कोल्हापूर महानगरपालिकेत बहुमताचा आकडा गाठण्यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आले तर हा आकडा 49वर जातो आणि हीच बाब satej patil यांच्या वक्तव्यातून अधोरेखित होतेय. शिवसेना आणि काँग्रेस मिळून बहुमताचा आकडा पूर्ण करून सत्ता स्थापन करू शकतात. satej patil यांनी केलेलं वक्तव्य सध्या कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात चांगलेच चर्चेत असून भाजप शिवसेनेची मनधरणी कशी करणार, 2.5 वर्षे महापौरपद शिवसेनेला देणार की कोल्हापुरात पुन्हा एकदा महापालिकेत उलथापालथ होणार हे आता येत्या 2 दिवसात स्पष्ट होईल. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.